सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. उपोषण करून आता काय साध्य करणार आहात असा सवाल अहिल्यानगरचे पालकमंत्री व राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शनिवारी मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांना केलाय. सरकारने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिले आहे व त्याला कोणतीही स्थगिती नसल्याने त्यानुसार कामकाज सुरू आहे. तसेच इतर कोणत्याही आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्याची शासनाची पहिल्यापासूनचीच भूमिका आहे व त्यामुळे आता जरांगे यांनी उपोषण सोडून द्यावे असा सल्लाही विखे पाटील यांनी दिला आहे. नगरच्या वाडिया पार्क मैदानावर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा होत आहे आणि त्या मैदानाची पाहणी पालकमंत्री विखे पाटील यांनी केली. श्रीरामपूर तालुक्यातील जनतेच्या प्रश्नासंदर्भात सर्व अधिकाऱ्यांची आढावा बैठक काल शुक्रवारी तहसील कार्यालयात पार पडली. पाच तास चाललेल्या या बैठकीत अनेक विभागांबाबत तक्रारी करण्यात आल्या. बांधकाम विभाग, जलजीवन मिशनासह काही अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली. दरम्यान तळागाळातील सर्वसामान्य नागरिक हा केंद्रस्थानी ठेवून जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देण्याच्या सूचना आमदार हेमंत ओगले यांनी प्रशासनाला अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. शनिवारी दिनांक पंचवीस जानेवारी रोजी वांबोरी उपबाजारात झालेल्या कांदा लिलावात चार हजार सातशे बहात्तर कांदा गोण्यांची आवक झाली. एक नंबरचा कांदा दोन हजार चारशे पाच रुपये ते तीन हजार रुपये, दोन नंबरचा कांदा एक हजार आठशे पाच रुपये ते दोन हजार चारशे रुपये, तर तीन नंबरचा कांदा दोनशे रुपये ते एक हजार आठशे रुपये भावाने विकला गेला. तसेच गोल्टी कांद्याला एक हजार चारशे रुपये ते दोन हजार शंभर रुपये भाव मिळालाय. खुन्नस देतो म्हणून बारावीच्या विद्यार्थ्यावर त्याच्याच वर्गातील विद्यार्थ्याने कोयत्याने सपासप वार करून गंभीर जखमी केले. ही घटना शनिवारी पंचवीस जानेवारी रोजी सकाळी सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास पारनेर महाविद्यालयात घडली आहे. हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थ्यावर पारनेर येथे प्राथमिक उपचार करण्यात आल्यानंतर आता त्याला अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. व विद्यालयाच्या प्रांगणात प्रवेश केल्यानंतर दोघांमध्ये बाचाबाची झाली. या बाचाबाचीतून साहिल औटी याने कोयत्याने शुभम औटीच्या डोक्यावर, हातावर व मानेवर वार केले व रक्तस्राव होऊन शुभम जागेवर कोसळला. राहुरी शहरातील एका पाच वर्षीय मुलीला घरात नेऊन तिच्यासोबत गैरवर्तन केल्याची घटना शुक्रवारी दिनांक चोवीस रोजी दुपारच्या सुमारास घडली. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी महिला कुटुंबासह राहुरी शहरात राहते व शुक्रवारी ती कामानिमित्त बाहेर गेली होती आणि पाच वर्षीय नात घरात खेळत होती. ती महिला काही वेळाने घरी आली असता तिची नात तिला घरात दिसली नाही व तिने शेजारच्या घरात डोकावले असता आरोपी त्या पाच वर्षीय मुलीसोबत गैरवर्तन करत असताना दिसला. महिलेने त्याला मारहाण केली व आरोपीने महिलेला फायटरने मारहाण केली. आरोपीची आई तिथे आली व तिनेही महिलेला दमदाटी केली. याबाबत आरोपी व त्याच्या आई विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल.
Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. श्रीगोंदा तालुक्यातील भिंगान दुमाला शिवारात शेळ्या चोरण्यासाठी आलेल्या चोरट्याला ग्रामस्थांनी पकडले. चोरट्याने चाकूवार केल्यामुळे दोघे जण जखमी झाले आहेत. तर शुक्रवारी दिनांक चोवीस रोजी मध्यरात्री हा प्रकार घडला. या प्रकरणी श्रीगोंदा पोलीस ठाण्यात एकावर गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत निलेश सुनील सायकर यांनी फिर्याद दिली आहे. चोरट्यांनी शुक्रवारी मध्यरात्री घराजवळ जाळीत बांधलेल्या शेळ्या सोडण्याचा प्रयत्न केला, परंतु कुत्र्याच्या जोरदार भुंकण्यामुळे चोरटे निघून गेले. दोन तासाने पुन्हा येऊन कात्रीने गोठ्याची जाळी तोडली आणि एक शेळी बाहेर आणली आणि दुसरी शेळी आणण्यासाठी गेले असता चोरट्यांना संतोष शेळके, परशुराम सायकर यांनी चोरट्यास पकडले व दोघांवर चोरट्याने चाकूने वार केले, परंतु तरीही त्यांनी चोरट्यास नाही सोडले. परिसरातील नागरिकांनीही घटनास्थळी धाव घेऊन पोलिसांना कळवले. यावेळी ईश्वर बाजीराव भोसले या आरोप्याला पोलिसांच्या स्वाधीन केले. संगमनेर नगर परिषदेच्या हद्दीत भूमिगत गटार योजनेचे काम सध्या सुरू आहे. शहरातील रस्त्यांची अवस्था अगदीच बिकट झाली असून सर्वत्र धुळीचे लोट उडत आहे. काम सुरू असताना नगर परिषदेच्या वतीने स्वच्छ सुंदर शहर आपले संगमनेर शहर भूमिगत गटार योजना गैरसोयींबद्दल दिलगीर आहोत असे फलक लावण्यात आले आहेत. मात्र मोठ्या प्रमाणात धूळ उठवून त्याचा परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होत आहे. ठेकेदारांकडून काम करताना कुठलीही काळजी घेतली जात नसल्याने नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. अकोले तालुका औषध विक्रेता संघटनेच्या वतीने आयोजित रक्तदान शिबिरात एकशे चार रक्तदात्यांनी रक्तदान केले. शुक्रवारी शहरातील मराठी मुलींच्या शाळेत संगमनेर येथील आधार रक्तपेढीच्या सहकार्याने अखिल भारतीय औषध विक्रेता संघटना व महाराष्ट्र राज्य औषध विक्रेता संघटना यांचे अध्यक्ष माजी आमदार केमिस्ट जगन्नाथ शिंदे यांचे अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. परीक्षा कालावधीत विद्यार्थ्यांनी सकस आहार घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे, असे आवाहन डॉक्टर ऋषिकेश कुलकर्णी यांनी केले आहे. तर पाथर्डी शहरातील श्री तिलोक जैन विद्यालयात नुकतेच दहावी बारावीतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कार्यक्रम झाला. प्राचार्य अशोक दौंड हे अध्यक्षस्थानी होते. यावेळी पर्यवेक्षक दिलावर फकीर, सुधाकर सातपुते, भरत गाडेकर, अजय शिरसाट, जब्बार पठाण, प्रकाश लवांडे, श्रीकांत काळोखे, आशिष भावसार, बाळासाहेब गांगर्डे आदी उपस्थित होते.
लोकसभा विधानसभा निवडणुकीत मतदार जागृतीसाठी विविध उपक्रम राबवून दिलेल्या योगदानाबद्दल निमगाव वाघा येथील सामाजिक कार्यकर्ते नाना डोंगरे यांचे शनिवारी जिल्हाधिकारी कार्यालयात सन्मान करण्यात आला. जिल्हा निवडणूक शाखेच्या वतीने पंधराव्या राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त मतदार जागृती करण्याचा सन्मान करण्यात आला व यावेळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ व जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या हस्ते डोंगरे यांना प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आलाय. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.